नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओचा जो विषय आहे तो आपण पाहिलाच असेल की शेती परवडते का किंवा शेती परवडत का नाही, या गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. तर पहिल्यांदा तुम्हाला काय वाटतंय हे सगळं तुम्ही व्हिडिओ बघून झाल्यानंतर मला कमेंटमध्ये एकदा सांगा की बाबा काय आहे काय नाही, आपण त्याच्यावरती दुसरा व्हिडिओसुद्धा एक बनवूयात. पण काही माझी मतं आहेत जे मी तुमच्याशी डिस्कस करणार आहे आणि माझ्या थोडासा अनुभवातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की बाबा नक्की काय होतंय आणि काय होत नाही आहे आणि काय चुका आपल्याकडून शेती करत असताना कदाचित तुमच्याही त्या चुका असतील की ज्या होत असतील. तर पहिली अशी गोष्ट आहे लक्षात घ्या की प्लॅनिंग नसतंय कोणत्याच गोष्टीचं शेतकऱ्याचं. म्हणजे बऱ्याचपैकी तुम्ही जर बघितलं तर अजूनही गावामध्ये एक 4 ते 5 शेतकरीच खूप अत्याधुनिक पद्धतीने शेती करत असतात, बाकीचे फक्त त्यांना फॉलो करायचं काम करत असतात. अमक्या अमक्यानं टोमॅटो लावले, मी सुद्धा लावतो. अरे माझ्या शेतकरी राजा, त्या माणसाचं तू कष्ट बघ, त्या माणसाचं तू भांडवल बघ, त्या माणसाची जमीन बघ, म्हणजे त्याच्याशी थोडंसं कम्पेअर कर की तू तेवढ्या पटीत देऊ शकणार आहेस का, तर तुम्हीसुद्धा ते लावू शकता. असं नाही की तुम्ही लावू शकत नाही, असं नाही की तुम्ही प्रगतशील शेतकरी होऊ शकत नाही, पण आपली तयारी आहे का, आपली प्रत्येक गोष्टीवर आपण तयारी म्हणजे आहे का आपली की काम करण्याची आपली मानसिकता आहे का, ह्या गोष्टींचा सुद्धा विचार करण्याची गरज आहे. फक्त त्यानं केलं म्हणून मी करतो ह्या गोष्टी बंद करा. या गोष्टीचा फायदा नाही तर तोटाच होईल, कारण तो व्यक्ती पूर्ण प्रॉपर प्लॅनिंगने आपल्या शेतामध्ये काम करत असतो. तुम्ही त्याचं बघून करायला जाता, तुमच्याकडे ना प्लॅनिंग असतो ना प्लॅनिंगचा पी असतो. येत आहे. उदाहरणार्थ मी जर तुम्हाला समजावायला <clears throat> गेलो तर आता समजा बघा, प्लॅनिंगचा अर्थ काय असतो की समजा तुम्हाला XYZ आता पीक घ्यायचं आहे आणि जर ते तरकारी भाग म्हणजे तरकारी समजा मी जास्त करून तरकारीवरतीच बोलतो, तर ते तरकारी पीक असेल, कारण तरकारीचंच म्हणजे जास्त हे असतं की त्याला खूप खूप लक्ष देऊन काम करावं लागतं. तर तरकारीचं जे पीक आहे त्या तरकारीच्या पिकामध्ये तुम्ही व्हरायटी कुठून कुठली वापरता इथपासूनचं त्याचं ते नियोजन करावं लागतं आपल्याला. आणि तुम्हाला नुसतं व्हरायटी कोणती ते येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगतो मी तुम्हाला सगळं व्यवस्थित नियोजन कसं असतं काय असतं. पण तुम्हाला एक मुद्दा सांगतो, तर तुम्ही ना व्हरायटी सिलेक्शन करता काही नाही काही नाही, नर्सरीवाल्याकडे जाता, बाबा मला समजा मिरची लावायची तर मला मिरचीची रोपं दे, मग त्याच्यावरती काही तुम्ही जास्त रिसर्च करत नाही, अभ्यास करत नाही, फक्त मला लावायचं आहे, ह्यानं लावलं आहे म्हणून मी पण लावतो आणि ते करून टाकूयात, अशा पद्धतीने मित्रांनो चालत नसतंय शेतीमध्ये. नंबर 2चा आहे की अन्नद्रव्य व्यवस्थापन.
आता अन्नद्रव्य जे व्यवस्थापन असतं ना, ते पूर्णपणे व्हरायटीच्या वैशिष्ट्यांवरती अवलंबून असतं. म्हणजे समजा तुम्ही टोमॅटोची व्हरायटी लावताय आणि टोमॅटोच्या व्हरायटी लावल्यानंतर समजा व्हरायटी लावण्याआधी पण तुम्ही ती आधी निवडली पाहिजे, बाबा सीझन हा आहे, ह्या सीझनला कोणत्या प्रकारची व्हरायटी आपल्याला चालू शकते, कोणत्या प्रकारची व्हरायटी आपल्याला जास्त उत्पन्न देऊ शकते, कोणत्या व्हरायटीवरती कीड, रोगराई यांचा प्रादुर्भाव कमी असतो, या सगळ्या गोष्टींचा विचार कोणी केला पाहिजे, तर तो आपण केला पाहिजे आणि मग आपण ठरवलं पाहिजे. आता समजा तुम्ही एक XYZ variety ठरवली की बाबा ही व्हरायटी आपल्याला लावायची आहे. आता तुम्हाला त्या व्हरायटीबद्दल सगळी माहिती असणं खूप आणि खूप गरजेचं आहे. माहिती म्हणजे कोणत्या प्रकारची माहिती, तर पहिल्या प्रकारची माहिती की त्या व्हरायटीला परिपक्व होण्यासाठी किती दिवस लागतात. परिपक्वचा अर्थ आता टोमॅटोसारख्या पिकामध्ये परिपक्व होत नसते तर तोडे होत असतात. मग तोडे पहिल्यांदा त्याला फूल कितव्या दिवशी येतं, त्याच्यानंतर त्याचा पहिला तोडा कोणत्या दिवशी होतो, या प्रकारच्या तुम्हाला गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारची माहिती आपण कधी घेत नसतो. आपण फक्त जाऊन दुकानदाराला सांगत असतो की ह्या ह्या प्रकारची आम्ही व्हरायटी लावली, हे हे काम आम्हाला करायचं आहे आणि त्यातच आपण म्हणजे लॉस निम्मा तिथंच झालेला असतो आपला, कारण तो काहीही मारणार तुमच्या माती ना रिझल्ट ना काय ना काय. बरेचसे दुकानदार खूप चांगले असतील, कारण बघा शेतकरी तर सल्ला घेण्यासाठी दुकानदाराकडे जातो. पहिली महत्त्वाची गोष्ट, तो दुकानदाराकडे जात असतो. त्यामुळं मी कुठल्या दुकानदाराला नाव ठेवणार नाही. बरेचसे जेन्युइन दुकानदार पण आहेत जे खूप चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांची मदत करत असतात धंद्याव्यतिरिक्त सुद्धा. आता हे झालं तुम्हाला व्हरायटीची माहिती असणं का गरजेचं आहे. आता दिवसांचं नियोजन जे की ह्यालाच धरून मुद्दा आहे पुढचा, की दिवसांचं नियोजन. दिवसांचं नियोजनाचा मध्ये माझा अर्थ सांगायचा तुम्हाला असा आहे की बघा आता टोमॅटोचं let suppose आपण उदाहरण घेऊया की टोमॅटोचं तुम्ही उदाहरण घेत असताना किती दिवसानंतर त्याची पहिला तोडा होणार, दुसरा तोडा होणार, तिसरा तोडा होणार, हे का करायचं तर बघा आता दिवसांचं नियोजन तुम्हाला माहीत असतं. समजा दिवसांचं तुम्हाला नियोजन माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे की ह्या पिकाचा समजा टोमॅटोची XYZ variety आहे, त्या पिकाचा वाढीचा काळ 30 दिवसाचा आहे, तर त्या दिवसाचा 30 दिवसाचा तो वाढीचा काळ असणार आहे, बरोबर. तर 30 दिवसाच्या वाढीच्या काळात आपल्याला नत्राचं प्रमाण तिथं थोडंफार दिलं तरी चालतं. एकदा त्या ह्याला की त्याच्या रिप्रोडक्टिव्ह स्टेजमध्ये जर ते पीक आलं, ज्यावेळेस त्याला फुलं यायला त्याला चालू झाली, त्यानंतर आपण नत्राचं प्रमाण कमी करून फॉस्फेटचं प्रमाण त्या ठिकाणी वापरणं खूप गरजेचं असतं, वाढवणं खूप गरजेचं असतं. म्हणजे का आता तुम्हाला कळत असेल की दिवस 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 जे म्हणतोय मी ते का म्हणतोय की एकंदरीत तुमचं जे नियोजन असतंय ते नियोजन करण्यासाठी तुम्हाला त्याची मदत होते. अन्नद्रव्याचं नियोजन करण्यासाठी तुम्हाला मदत होते की तुम्हाला जर एकदम डिटेल माहिती असेल ती व्हरायटी कशी वाढते, काय होते काय नाही.
मी बहुधा माझ्या अनुभवावरून सांगतो, खूप जास्त मोठा अनुभव नाही आहे माझा, परंतु जेवढे मी शेतकरी बघितले तेवढ्यांच्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगू शकतो की शेतकरी कधीच अशा पद्धतीनं कधीच तो विचार करत नाही. आणि यूट्यूबवर मी सुद्धा बघितलं आहे की कोणत्याही म्हणजे शेतकऱ्याला अशा प्रकारे समजवलं जात नाही, एकदम त्याला टेक्निकल गोष्टी सांगितल्या जातात. अरे मित्रांनो, टेक्निकल गोष्टी शेतकऱ्याला समजत असत्या तर शेतकरी यूट्यूबवरती आपले व्हिडिओ बघायसाठी आला नसता. हे माझं वैयक्तिक मत आहे, वेगळंसुद्धा कोणाचं असू शकतं. मला इथं कोणाला बोलायचं नाही आहे की तुम्ही बाबा असं करताय किंवा तसं करताय. मी माझं मत इथं व्यक्त करतोय, त्यामुळे कोणाला कृपा करून राग येऊन देऊ नका की मी फक्त शेतकऱ्यांच्या हिताची गोष्ट बोलत आहे. आता तो कोणाला पटेल कोणाला नाही पटेल तो विषय वेगळा आहे. तर दिवसांचं नियोजन या ठिकाणी तुम्ही केलं. आता तिसरी गोष्ट आहे भाव. भाव ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि <laughs> भावावरती म्हणजे आता कसं सांगू तुम्हाला, भाव हा कोणी ठरवू शकत नाही, तुमच्या हातात नाही ना माझ्या हातात नाही, तो कोणी ठरवू शकत नाही ना कोणी प्रेडिक्ट करू शकत नाही, बरोबर. आता ही गोष्ट जी मी म्हणलो प्रेडिक्ट करू शकत नाही, ही साफ चुकीची आहे. तर तुम्ही तो भाव प्रेडिक्ट करू शकता. आता तो भाव कसा प्रेडिक्ट करायचा हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, नीट लक्ष देऊन ऐका. जर तुम्हाला जी आपली मंडई असते जिथं आपण माल घेऊन जातो, ज्याला मी विसरलो ते, पण तालुक्याच्या ठिकाणी जी मंडई असते आपली, जिथं आपण माल घेऊन जातो आणि जिथं बोली बिली लागते, जिथं आपला माल घेतला जातो, तिथला जर तुम्हाला डाटा मिळाला तर डाटा तुम्ही नक्की घ्या. मागील 3 वर्षाचा डाटा घ्या. 3 वर्षाचा डाटामध्ये तुम्ही पीक बघा, पिकाचं प्राईस बघा, त्या प्राईजची रेंज तुम्हाला असं नक्की दिसून येईल की एका वर्षात ह्या ह्या ठिकाणी ह्या ह्या प्राईज एकदम ह्या ह्या पिकामध्ये प्राईज वाढत आहे आणि ह्या ह्या ठिकाणी प्राईज कमी होत आहे. हे असं का होत असतं मित्रांनो, तर एक ठराविक पॅटर्न असतो प्रत्येक पिकाचा, तो आपल्याला कॅच करता आला पाहिजे. नंबर 2, तुम्हाला असं एक तुम्ही ह्या पद्धतीने जाऊ शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही रिस्क घेऊ शकता. काहीही माहीत नसण्यापेक्षा थोडासा माहितीचा आधार घेऊन केलेली गोष्ट याला आपण सट्टा म्हणू शकत नाही. म्हणजे एकदमच लावलंय आपण आणि फक्त भावाच्या आधारावरती बसलो की भाव भेटेल आपल्याला, काही अडचण नाही, तर ही गोष्ट चुकीची. पण जर थोडा जरी आपल्याला त्याचा अभ्यास असेल की बाबा ह्या वेळेस गेले 3 वर्ष असं होत आले तर चौथ्या वर्षी शक्यता जी असते त्याची होण्याची ती खूप जास्त प्रमाणात असते. तर तो एक विषय झाला. दुसरी गोष्ट तुम्ही काय करू शकता, नर्सरीवाल्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहू शकता किंवा जे विविध कंपन्या, ज्या ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, ज्या सीड कंपन्या आहेत, त्यांचे जे मार्केटिंग ऑफिसर्स जे फील्डवरती असतात त्यांच्याशी सुद्धा तुम्ही बोलणी करू शकता की बाबा आता तुम्ही जर समजा कॉलीफ्लॉवर म्हणजे कोबीचं पीक लावणार असाल, कोबी असेल, फ्लॉवर असेल, कशाचं एकाचं पीक लावणार असाल तर बाबा तुम्ही त्यांच्याशी काय चर्चा करू शकता की नर्सरीवाल्यांशी तुम्ही विचारू शकता की बाबा काय काय स्थिती आहे यंदाची, किती लोकांनी रोपं बुकिंग केलेली आहेत, किती रोपांनी साधारण तुमच्याकडून खरेदी केली आहे, किंवा तुम्ही जे मार्केटिंग करणारे लोक असतात कंपन्यांचे त्यांना विचारू शकता की बाबा तुमची ह्या वेळची कोबीची जे सीड आहे म्हणजे बियाणं आहे त्याची विक्री किती प्रमाणात झालेली आहे. त्याच्यावरून तुम्ही एक अंदाज काढू शकता. आणि लक्षात घ्या, हा अंदाज बऱ्यापैकी खूप वेळा सक्सेसफुल होतो, खूप वेळा सक्सेसफुल होतो हा अंदाज. आजपर्यंत तर मला वाटतं की बऱ्यापैकी हा जर तुम्ही व्यवस्थित जर अभ्यास केला, आता परत तुम्ही याचाल म्हणचाल ह्यांचं ऐकलं केलं साफ चुकीचं आहे. तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा अनुभव येणं पहिल्यांदा गरजेचं असतं. तुम्ही पहिल्यांदा तो अनुभव घ्या, तुम्ही तो घ्या, लावू नका लगेच. मी म्हणतो लावू नका. जर तुम्ही एकर लावणार आहे ना तर तिथं कुठंतरी बाबा एक 4-5 गुंठ्यातच आपलं ते करून घ्या आणि मग तुम्ही असं असं हळूहळू ते अनुभव घेत चला. एकदम तुम्हाला कळलं बाबा भाव आता वाढणार आहे मग एकदम करून टाकतो कोबी, ह्याच्या आधी कधीच तुम्ही केलेला नाही, असं अजिबात करायचं नाही आहे तुम्हाला. तुम्हाला ते अनुभव घेत चालायचं आहे की बाबा हां तर मी असं असं केलं तरी ह्यानं मला एक भावाचा अंदाज आला होता की रेट कसे राहतील येणाऱ्या काळामध्ये, मी लावलेल्या पिकाला रेट कसे राहतील, ही स्ट्रॅटर्जी फॉलो करून. तर ते एक तुम्ही त्याच्याकडे पण लक्ष द्या असं मला वाटतं. शेतकऱ्यांनी या गोष्टींचा सुद्धा विचार केला पाहिजे. सप्लाय आणि डिमांडवर मार्केट चालत असतं. किती प्रमाणात सप्लाय मार्केटला होणार त्याच्यानुसार त्याची प्राईस ठरत असते. जर सप्लाय जास्त असेल आणि डिमांड कमी असेल तर रेट नक्कीच त्याचा कमी राहणार आहे, बरोबर. म्हणजे जर तुम्ही कोबी खूप प्रमाणात यंदा झाला आहे पण त्याला कोणी घ्याय नाहीच पुढं, बरोबर ना, तर त्याचा रेट हा कमी असणार. म्हणजेच तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला असा सीझन शोधायचा आहे ज्यावेळेस सप्लाय कमी आहे पण डिमांड जास्त आहे. ॲटोमॅटिकली तुम्हाला जी प्राईज आहे ती वाढताना दिसेल आणि थोडीफार जरी प्राईज वाढली आणि तरी तुम्हाला खूप चांगल्या प्रकारचे ते त्या ठिकाणी बेनिफिट नफा होऊ शकतो. म्हणजे समजा तुम्ही कोबी लावताय आणि तुम्हाला माहिती ह्या ह्या सीझनला कोबीची, आता तुम्ही डाटाचा अभ्यास केला, तुम्ही बोलणं झालं आहे तुमचं सगळ्या जे मार्केटिंग ऑफिसर आहेत त्यांच्याशी तुमचं बोलणं झालं आहे, तर तुम्हाला कळू शकतं, अंदाज येऊ शकतो की बाबा ह्या ह्या सीझनला किंवा ह्या ह्या वर्षातल्या एका पिरियडला कोबीचा जो रेट आहे तो खूपच कमी आहे, बरोबर. कोबीचा जो रेट आहे तो खूपच कमी आहे. मग तुम्ही काय करणार, त्यावेळेस तुम्ही ते लावायचं टाळू शकता, बरोबर आहे, टाळू शकता. कारण तो डाटा आपल्याला काय दाखवत असतो की दरवर्षी शेतकरी ह्या सीझनला जास्त कोबीची लागवड करतात. पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट, तुम्ही जर तुम्हाला आता तुम्ही डाटा अभ्यास केला आहे, तुमचे बोलणं पण झालं आहे आणि तुम्हाला कळलं की बाबा ह्या ह्या पिरियडला कोबीचा जो रेट आहे, फक्त मी कोबी उदाहरणार्थ घेतोय, तुम्ही असं कोणत्याही पालेभाजी तिकडे तिकडे करू शकता. कोबीचा जो रेट आहे तो ह्या ह्या टायमिंगला चांगला असतोय आणि ह्या ह्या वेळेस लागवड पण कमी होते, बरोबर. मग तुम्ही तिथं रिस्क घेऊ शकता. आणि मी एक आता इथं वाक्यच बनवलं भाई, शेअर मार्केटमध्ये ते वाक्य जातात, when everyone is fear to buy then buy. म्हणजे जेव्हा सगळे लोक खरेदी करण्यासाठी भेट आहेत तेव्हा तुम्ही खरेदी करा. म्हणजे जेव्हा सगळे लोक लावण्यासाठी भेट असतील की बाबा दर नाही, हे नाही, ते नाही, अमकं तमकं, त्यावेळेस तुम्ही नक्की लावा, नक्कीच मार्केटमध्ये रेट राहणार. कारण तुमच्यासारखा विचार अजून सगळेच म्हणजे महाराष्ट्रातले शेतकरी करत असतात, पण तुम्ही काहीतरी वेगळं जाऊन करता आणि मग तिथंच एक लॉटरी लागायचा चान्स असतो. लॉटरी म्हणण्यापेक्षा चांगले भाव आपल्याला मिळण्याची शक्यता असते. तर मी आशा करतो की तुम्हाला ही गोष्ट कळली असेल. आता लक्षात घ्या, मी जे ह्या काही व्हिडिओमध्ये सांगितलं हे प्रत्येकासाठी खूप सोयीस्कर असेल असं नाही. ज्यांचे कॉन्टॅक्ट्स आहेत त्यांनी कॉन्टॅक्ट लावा, कॉन्टॅक्टचा आपला फायदा करून घ्या. किमान तुम्ही नर्सरीवाल्यांशी जरी चर्चेत थोडंसं राहिला तरी तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल की कशा प्रकारचं मार्केटमध्ये चाललं आहे. किंवा दुकानदारांशी, जिथं मोठा डीलर आहे जो बियाणं विकायला ठेवतो, त्याच्याकडे पण तुम्हाला अंदाज येऊन जातो की बाबा कशा प्रकारे त्याच्याकडून ते बियाणं गेलं आहे, तर आपल्या जिल्ह्यात सध्याची परिस्थिती काय आहे, तुम्हाला एकंदरीत अंदाज येऊन जाईल. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल. आणि जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही फक्त एकच काम करा, खाली जे बटन आहे त्याला सबस्क्राईब करा, शेअर तुम्हाला करू वाटलं करा, तुमच्या मित्रांना, तुमच्या ग्रुपमध्ये कोणाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आणि लाईक मात्र नक्की करा, कारण लाईक केल्यानंतर हा व्हिडिओ अजून आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत जाणार आहे आणि त्यांना ही गोष्ट कळेल. माझा उद्देशच हा आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना ह्या गोष्टी कळाव्यात. ठीक आहे, तर आपण थांबूया या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूयात. तोपर्यंत बाय बाय.